शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज पाहू शकताय आपल्याकडे आहे ट्रॅक्टर आणि मी मागवलेलं आहे 30 ते 35 दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणारं एक पीक आणि त्याचं बियाणं. आधी माझं क्षेत्र पाहू शकताय तुम्ही, क्षेत्र हे जवळपास आपलं 40 गुंठे याप्रमाणे आहे आणि यामध्ये नेमकी मी कशा पद्धतीने नियोजन करतोय तर पाहू शकताय मी मागवलेलं आहे आर्डोर सीड्स कंपनी यांच्याकडनं हे कोथिंबीरीचं बियाणं, विकत घेतलेलं बियाणं आहे आणि तेच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, आपण काय करणार आहोत की ह्या 30 ते 35 दिवसामध्ये उत्पादन कशा पद्धतीने आपल्याला कमी दिवसात निघेल म्हणून हे धन्याचं कोथिंबीरीचं बियाणं याची पेरणी करणार आहोत. आता पेरणी करतेवेळी पाहू शकता ट्रॅक्टरवाले आमचे बाळूदादा आहेत, यांचाच हा ट्रॅक्टर आहे आणि हे कोथिंबीर पेरणीसाठी खास यंत्र आहे तर हे बनवलेलं आहे. विशेष म्हणजे याला या डिक्की दिलेली आहे आणि यामध्ये जे फण आहेत तर ते जवळपास 11 फणाचं हे जे काय मशीन आहे तर हे आहे यामध्ये. आणि विशेष म्हणजे हे किती याला चालतंय, कोणत्या ट्रॅक्टर किती HP पासून किती HP चालतंय,
ते 24 पासून.
24 HP पासून पुढे किती HP पर्यंत तुमचं ट्रॅक्टर असेल तर याला हे चालणार असं जबरदस्त मशीन आहे. विशेष म्हणजे हा जो काय आर्डोर सीड्स कंपनीचा सुपर ग्रीन ही व्हरायटी मी सांगायचं विसरलोय तुम्हाला, तर ही व्हरायटी आहे आणि ही आता आपण पेरणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला होतं काय की पाट टाकावा लागतो पाणी भरण्यासाठी, तर त्याच्यासाठी इथं पाहू शकता हा रेझर देखील यामध्ये देण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, जवळपास मी 20 किलो बियाणं हे मागवलेलं आहे आणि आता 1 एकरसाठी मला किती लागणार आहे तर मिनिमम 15 किलो पासून 20 किलो पर्यंत यामध्ये लागत असतं आणि तेवढंच बियाणं मी मागवलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो 30 ते 35 दिवसामध्ये आपल्याला एखाद्या पिकाचं नियोजन करायचं असल्यास कशा पद्धतीने नियोजन करावं, तर मी ही काय सुपर ग्रीन आहे आर्डोर सीड्स कंपनीची व्हरायटी निवडलेली आहे. 1 किलोमध्ये पॅकिंग उपलब्ध आहे. याचं आता खासियत सांगायची झाली तर आता आपण पेरणी करणार आहोत, पण वैशिष्ट्य थोडी सांगायची झाली तर पाहू शकता ग्रीनरी शायनिंग क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, फुटवा जबरदस्त आहे आणि कमी कालावधीमध्ये हे उत्पादन मिळून येतं. पण सर्वात महत्त्वाचं येतं की कोथिंबीर पीक पेरत असताना 30 ते 35 दिवसामध्ये पाण्याचं नियोजन, तणनाशक फवारणीचं नियोजन, खतं औषधं आणि फवारण्याचं नियोजन कशा पद्धतीने असेल ही माहिती आपण टप्प्याटप्प्यानुसार तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली आणि मी निवडलेलं आहे कोथिंबीरचं बियाणं सुपर ग्रीन हे आर्डोर सीड्स याच कंपनीचं 30 ते 35 दिवसामध्ये भरघोस उत्पादन देणार. अधिक माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण टप्प्याटप्प्यानुसार आपण व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आर्डोर सीड्स कंपनीच्या सुपर ग्रीन याच धन्याच्या कोथिंबीरच्या व्हरायटीची माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. बियाणं देखील पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर देतोय, यावर फोन नक्की करा आणि बियाणं घरपोच मागवायला विसरू नका किंवा तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये ही व्हिडिओ दाखवा आणि तिथनं बियाणं उपलब्ध करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.